Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
हॅलो
कोण
नांदगावकर साहेब, जय महाराष्ट्र. मी संभाजीनगर औरंगाबादून रमेश पाटील बोलतो साहेब.
बोला.
म्हणलं काय नाही, ते साहेबांचं लेटर बघितलं मी, फडणवीस साहेबांना दिलं म्हणून की बाबा जिथं आपले जे आहे त्यांनी असं म्हणजे उमेदवार दिला नाही पाहिजे आणि त्या गोष्टी त्या गोष्टीचा आनंद पण.
हो बर.
पण विषय काय माहिती आहे साहेब, म्हणजे आता तिथं जे म्हणजे एक पटेल म्हणून उमेदवार दिलेला आहे ना तो, हॅलो, पटेल म्हणून उमेदवार दिलेला आहे ना ते अंधेरीमध्ये.
हा हा हो.
तर साहेबांनी माझा म्हणजे माझा अशी इच्छा आहे की मी पण मनसेचा कार्यकर्ताच आहे, सध्या मी ऍक्टिव्ह नाही, पण आणि अगर समजा भाजपनी नाही ऐकलं ना तर साहेबांनी शिवसेना म्हणून नाही पण ते रमेश लटकेची मिसेस म्हणून साहेबांनी पाठिंबा दिला पाहिजे असं वाटतं मला.
नाही, ते द्यायची गरज नाही, आपलं काम आपलं झालेलं आहे, ते द्यायची गरज नाही.
नाही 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 तसं नाही ना साहेब, पण आता समजा ते निवडून आले तर कसं ऑलरेडी गुजराती समाज फार श्रीमंत आहे साहेब.
ठीक ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ओके.
दोन मिनिट ऐका ना.
एवढं पण शिवसेनेला घेऊ नका.
नाही शिवसेना मी मनसे
मादरचोद आपल्या आपल्या अडचणीच्या वेळेला शिव्या घालतात. सोड रे, चल.
कोण? अहो ओरडू नका ना.
शिवसेनेवाले आपल्याला काय फेवर करत नाही.
अहो अहो शिवसेनेचं नाही म्हणतोय मी, लटकेला म्हणतोय, शिवसेनेच्या विरोधात आहे ना मी पण.
हा नाही नाही नाही, ती लटक्याची शिवसेनेची आहे ना, ती बाळासाहेबांची शिवसेना नाहीच आहे. तरी पण आपण आमचं सजेशन होतं ते साहेबांनी मान्य केलं, ते मान्य होतं.
नाही नाही ठीक, अहो शिव्या नका देऊ, ते पण आपलेच ना साहेब.
त्याच्यामुळे शिवसेनेविषयी कडव दाखवण्यात काय पॉईंट नाही.
बरं मी शिवसेनेचं नाही आहे ना, तुम्ही ऐकून घेत नाही, शिव्या देताय त्यांना, असं नका करू साहेब.
नाही नाही, काय ऐकायचं नाही मला, या विषयात ऐकायचं नाही.
ठाकरे आडनावावर तर प्रेम आहे ना आपलं.
तू मला शिव तू मला शिवसेना पण सांगू नको आणि तुझं मार्गदर्शन पण देऊ नकोस प्लीज.
का बरं मी मी काही पक्षामध्ये नव्हतो त्याच्या पहिले.
हा नाही, नको.
हॅलो भाऊ, जय महाराष्ट्र.
हो बोला.
भाऊ तुम्ही आपले मनसेचे नेते आहात, असं याच्यानंतर बोलू नका बरं का बस सेनेबद्दल पण साहेब. माझ्याकडे रेकॉर्डिंग होती सगळ्या गोष्टीची.
करायचं नाही पण
नाही शिवाय नाही झालं पाहिजे साहेब. शिवसेना म्हणजे बघा शिवाजी महाराज हे महादेव आहे, त्यांचा विषय
तो विषय नाही बेटा, असा विषय आहे, आपण शिवसेनेला एवढी मदत मी केलेली आहे स्वतः,
हं. हं.
पण त्याने आपल्या साहेबांचा एवढा द्वेष केलेला आहे. का करता माहिती नाही.
पूर्ण अख्खं महारा अख्खं महाराष्ट्र आहे का ना, अख्खं महाराष्ट्र.
मी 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 दोघे भाऊ एकत्र येण्यासाठी काय प्रयत्न केलाय तो अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. पण ते राजसाहेबांचा एवढा द्वेष करतात, एवढा त्यांना तिटकार आहे, आणि त्याच्यामुळे साहेबांनी मला कितीतरी वेळा फायर केले. ते सगळं सहन करून आता हा हे प्रपोजल ते आजचं होतं ना, तुझं ऐक.
बरं नाही असेल ते पण हां पण याच्यानंतर साहेब बोलू नका. कसं आहे का ना बघा, मनसे म्हणजे बघा ठाकरे फॅमिली असो की बघा राजसाहेबावर माझं खूप प्रेम आहे, देव आहे ते माझं.
हा
पण कसं माहिती का, तुम्ही जे बोलले ना काल मला दुपारी, मला तर मला बिलकुल आवडले साहेब. अगर त्यानंतर मी तुम्हाला काही उठ
आणि तुला वाटतं तुला वाटतं मला आवडलं?
मग तुम्ही असं बोलता की शिव म्हणजे, आणि मी मग तुम्हाला एखादी शिवी दिला तुम्हाला वाईट नसतं वाटलं का?
मला पण नाही आवडलं ते. कसं कसं आहे, बाळासाहेबांची शिवसेना होती ना, ती आता नाही राहिली तशी.
अहो ते ठीक आहे ना, जाऊ दे ना, पण तुम्ही असं घाणशी घाण बोलायला पाहिजे ना साहेब तुम्ही.
बरं
राजसाहेब बोल, अहो राजसाहेब देव, ते माझा देव आहे, ते ते बोलत नाही, तुम्ही इतकं घाण बोलता साहेब. तुम्हाला चुकीचं बोलले तुम्ही दुपारी, माहिती का?
बरं ठीक आहे.
नाही मी तुम्हाला शिवी दिला तुम्हाला वाईट नसतं वाटलं का?
हॅलो, तुम्हाला लाज वाटली पाहिजे साहेब, तुम्ही मोठे नेते, तुम्हाला शोभत नाही या गोष्टी, माहिती का?
वाटणार ना, बरोबर आहे. बाबा असं बोलू नकोस तू माझ्या राजा.
नाही नाही ठीक आहे, मला मारून टाका तुम्ही, पण
तू एक तो फोनवरून मला लाजबीज माझी काढतो. मी कधी औरंगाबादला आलो तर भेट मला, किंवा मुंबईत आलास तर भेट मला.
भेट का तो? अहो म्हणजे मला मारून टाकता कधी आल्यावर?
अरे तसं नाही, तुला कशाला मारायचं, तू आमचा कार्यकर्ता आहे तर तुला मारणार थोडं.
ते तुम्हाला शोभतं का? तुम्ही म्हणता शिवसेनाची तुम्हाला लाज वाटली पाहिजे, माहिती का बोलायला? मला लाज वाटली तो तो ऐकायला, तुम्हाला वाटलं वाटलं नाही.
बरं बरं ठीक आहे बेटा, ठीक आहे.
मग बेटा म्हणजे धमकी नका देऊ साहेब, मला सहज पटवला, मला काय गोड बोलू
हां चालेल. अरे मी आता बोललो ठीक आहे ना, बोललो. तू आता मला दोष देतोस काय?
काय बोलले ना तुम्ही, मी तुम्ही रेकॉर्डिंग पाठवू तुम्हाला?
मला नको पाठवू रे बाबा.
तर आपल्या अवकातीमध्ये राहा साहेब, तुम्ही राजसाहेब नाही, तुम्ही ना तुमच्या लेवलला राहा.
बरं बरं ठीक आहे.
आणि याच्यानंतर ना आपल्या अवकातीमध्ये बोला, बस एवढंच माझं म्हणणं आहे.
बरं बरं thank you तू माझ्या अवकात दाखवल्याबद्दल.
घाबरत नाही कोणाला. बघ नाही तसं नाही, तुम्ही माझे नेते, पण तुमचं मला बोलणं बिलकुल आवडत.
नाही नाही मला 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 तुझा नेता बनवलं त्याबद्दल पण आभारी आहे. हां ठीक आहे.
हा आणि मी तुम्हाला तुमच्यासारख्या नेत्याला बनवते, पण मनसेमध्ये या म्हणून तुम्ही माझे नेते.
अरे महाराष्ट्रातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना बाळा नांदगावकर कॅरेक्टर माहिती आहे, पण आमचा पण अरे आमचा पण जीव जळतो ना, आमचा पण जीव जळतो ना की एवढं रात्रीचा दिवस करतो आम्ही आणि शिवसेनेला एवढी हे प्रपोजल पण माझंच की आपण निवडणुकीला लढवायची.
साहेब तुम्ही नाही बोललं पाहिजे ना पण साहेब तुम्ही. भाऊ शेवटी परिवार बघा, ठाकरे नाव आहे ते बघा, शिवाजी महाराज जिवंत केलेले, जिवंत जे होते जे असेल त्यांचा इतिहास आज ठाकरे फॅमिलीमुळे ना दोघं भाऊ तर बघा.
हो आपण आहोत, आपण त्यांच्यामुळेच आहोत, शंभर टक्के त्यांच्यामुळे आहोत.
मग मला काय वाटतं माहिती का, ऐका ना साहेब, वाईट नका वाटून देऊ, ते विनायक राऊत दुसरे आणि ते तुमच्यामुळेच दोघं भाऊ एकत्र होत नाही असं वाटतं मला कधी.
पण विषय असा आहे नाही आता तू आता तू बोलतोस तर मी रागावतो का तुझ्यावरती?
नाही ना?
तुझ्या हे तुझ्या भावना आहेत, तुझं प्रेम आहे, कळतंय मला ते.
बरोबर. तुम्हाला माहिती मी का बरं नाराज आहे?
पहिली गोष्ट पहिली गोष्ट ऐक आता. आता आम्ही असे महाराष्ट्रातले फेन आहेत म्हणून यायचे आम्ही बंद करू. जर लोक तुम्ही आमचे रेकॉर्डिंग जर करायला लागले तर आम्ही फोन बंद करू ना, कोणाला घ्यायचे आता.
बरोबर. नाही, माझी रेकॉर्डिंग होती साहेब, माझं काय म्हणणं आहे ऐका, मी आहे ना आजही ऐका, मी मी माझ्या घ माझ्या घरावर माझ्या घरावर आजही राजसाहेबांचा फोटो आहे.
असं नाही करायला पाहिजे ना बेटा. तू माझा कार्यकर्ता बोलतो आणि माझी रेकॉर्डिंग करतो, आता काय बोलणार पुढे?
मी मनसेमध्ये येत नाही ऍक्टिव्ह, का बरं माहिती का? एक बी औरंगाबादच्या लीडरांनी माझा आजपर्यंत राजसाहेबांसोबत फोटो नाही माझा, एक पण
Very good very good very good very good.
Photo नाही माझा राजसाहेबांसोबत, तरी माझ्या घरावर राजसाहेबांचा फोटो आहे.
Yes yes yes. कधी मुंबईत आलास तर नक्की मला भेट, आणि मी औरंगाबादला आलो तर तुला भेटेन.
पण पण मला हे मला भीती वाटली साहेब खरं तुमच्याबद्दल, गोड बोलतो मी.
नाही नाही भीती नाही मला. मला माझं काय, मला तुला एक पुन्हा सांगतो, मी अनिल देसाईला पण खासदारांना फोन केला होता की अरे आता आम्ही समोरून तुम्हाला मदत करतोय, पण त्याचा फोन उचलला नाही त्यांनी.
बरोबर बरोबर
कुठेतरी दोन भाव एकत्र आणण्याचा प्रयत्न मी करत होतो, तुम्ही करा ना रे हा प्रयत्न.
बरोबर. माझं आहे ना तुला भविष्यवाला.
ही माझी ही मी बाळासाहेब ही मी बाळासाहेबांना दिलेला शब्द आहे, कळलं?
बरोबर
लिहिलं होतं हॉस्पिटलला.
ठीक आहे साहेब, सॉरी. मी ऐका ना, मी रेकॉर्डिंग कोणाला पाठवलं नाही आले.
नाही नाही सॉरी सॉरी बोलायची गरज नाही बेटा. तुझ्यापेक्षा जास्त मला त्याची काळजी आहे, कारण त्या कुटुंबाने मला मोठं केले ना.
बरं, पण असं ना करू याच्यानंतर साहेब, ऐका ना, शिवसेनेला शिवाय नका देऊ, ऐका ना, तुम्ही लागलं तर कोणालाही शिवाय द्या, मला काही प्रॉब्लेम नाही.
ऐक बरं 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 ठीक आहे, सॉरी सॉरी बस सॉरी, चल no problem.
आणि एकदा हां नाही सॉरी, ओके ओके हो okay sir, sorry sir, me I am sorry. बरोबर ठीक
आणि परत मुंबईत आला असं भेट मला आठवण. तुझं नाव काय?
या ना तुम्ही. रमेश पाटील औरंगाबाद, मी नाही का ना, रमेश पाटील औरंगाबाद संभाजीनगर, जे मध्ये बोर्ड लावा तुम्ही, निवडणूक लढवण्यासाठी बायको पाहिजे.
बरं बरं र हो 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 चालेल चालेल, चल ठीक आहे.
हो ठीक आहे. हो हो हो.
हां चल.
हो साहेब, हो हो.
Thank you बेटा, thank you, thank you, thank you, thank you.
Thank you, thank you sir, okay. हो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.